स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
दोन ग्रामपंचायतीच्या वादात ग्रामस्थ कात्रीत सापडल्याचं चित्र आहे. दरम्यान येथील ग्रामस्थांसमोर समस्यांचा डोंगर उभा असताना या समस्या सोडवणार कोण असा प्रश्न पुढे आलाय. नेरळ आणि ममदापूर या दोन ग्रामपंचायतीच्या मध्यभागी असणाऱ्या खांडा सनी पॅलेस परिसरात ग्रामस्थ मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. प्रशासनास सांगूनही तक्रारीचं निवारण होत नाही म्हणून येथील सामाजिक कार्यकर्ते मोहित केदारे हे ग्रामस्थांसह रस्त्यावर उतरलेत. रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या नेरळ विकास प्राधिकरण अंतर्गत तीन ग्रामपंचायतीचा समावेश येतो. नेरळ ममदापूर संकुल विकास प्राधिकरण मधून नेरळ, ममदापूर आणि कोल्हारे या तीन ग्रामपंचायतीमधील विकास कामं करण्यासाठी आतापर्यंत अनेक कोटी विकास निधी आला असला तरी विकास कुठे झाला असाही प्रश्न आहे. आजवर या विकास प्राधिकरण अंतर्गत अनेक ठिकाणी रस्त्याची दुरावस्था आहे. गटारे, नाले, सांडपाणी यावर योग्य नियोजन न केल्यानं रस्त्यावरच सांडपाण्याचे तळे साचल्याचं चित्र आहे. परिणामी परिसरात रोगराई पसरली आहे. सध्या याच प्राधिकरण अंतर्गत येत असलेल्या ममदापूर ग्रामपंचायत हद्दीतील नेरळ खांडा सनी पॅलेस या हायफाय सोसायटी परिसरातील ग्रामस्थ मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत, तर दुसऱ्या बाजूला समस्यांचा डोंगर उभा राहिलाय. या परिसरात शाळा, कॉलेज, रुग्णालय आणि दोन अडीच हजार लोकसंख्या असलेली वस्ती आहे. परंतु येथे रस्ता नाही, रोडलाईट नाही, पाणी जेमतेम पिण्यासाठी मिळते. सांडपाण्याचे नियोजन नसल्यानं हे पाणी रस्त्यावर साचून तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. परिसरात कचऱ्याचं साम्राज्य पसरून दुर्गंधी सुटल्यानं रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. तक्रार देऊनही स्थानिक प्रशासन लक्ष देत नसल्याचा आरोप होतोय. हा परिसर नेरळ ग्रामपंचायतीचा शेवटचा टोक आहे आणि दुसऱ्या बाजूला ममदापूर ग्रामपंचायत हद्द सुरू होते. यामुळे जेव्हा कधी एखादी समस्या उद्भवते त्यावेळी दोन्ही ग्रामपंचायत एकमेकांकडे बोट दाखवते. त्यामुळे येथील समस्या आजपर्यंत सुटलेल्या दिसत नाहीत. येथे वाढती लोकवसाहत यामुळे ममदापूर ग्रामपंचायत प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, कारण बहुतांशी भाग हा याच ग्रामपंचायत परिसरात आहे. रस्त्याची मागणी करूनही गेले कित्येक वर्ष येथील रस्ता होत नाही. मान्सून काळात रस्त्यावर साचत असलेलं पाणी त्यामुळे येथून जाणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांना पाण्यातून जावं लागत होतं. स्थानिक नागरिक आणि आजारी व्यक्तीला येथून प्रवास करणं कठीण होतं. येथील सामाजिक कार्यकर्ते मोहित केदारे यांनी वेळोवेळी आवाज उठवला, परंतु नाही लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही प्रशासन.
अखेर यंदाच्या मान्सून काळात येथील रहिवासी यांनी स्वतःहून रस्त्याची झालेली दुरावस्था यामुळे येथे खडीचा भराव करून तात्पुरती सोय केली आहे. सध्या शाळकरी विद्यार्थ्यांना येणं जाणं सोयीस्कर झालंय, परंतु रोड लाईट नाही, कचरा उचलायला कोणी येत नाही. रस्ता तयार करून द्यावा म्हणून येथील नागरिक रस्त्यावर उतरत आक्रमक झालेत.
हा रस्ता नेरळ विद्या मंदिरकडे जाणारा आहे. इथे जवळजवळ पाच हजार विद्यार्थी त्या शाळा कॉलेजमध्ये शिकत शिकतात आणि दररोज ह्या रस्त्याने त्यांचं येणं जाणं असतं. तर ह्या दोन्ही रस्त्याच्या मध्ये गटाराची आवश्यकता आहे. हे गटाराचं पाणी रस्त्यावरती येतं आणि ते सांडपाणी लहान लहान पोरं ह्या घाण पाण्यामधनं जाऊन त्यांना त्वचेचे रोग आजार होत आहे. आणि इथे कुठलेही हा प्राधिकरणातला रस्ता आहे, प्राधिकरणातला रस्ता हा झाला पाहिजे. आमदारांनी हजार कोटीचा निधी जरी टाकला आहे तालुक्यामध्ये, तर ह्या ह्या ठिकाणी ही ग्रामपंचायत ममदापूर वार्ड क्रमांक तीन इथे देखील लोकसंख्या एवढी आहे की आता ह्या गोष्टी आवश्यक आहे. दोन्ही साईडला गटार आणि हा रस्ता नेरळ विद्या मंदिरपर्यंत झाला पाहिजे अशी मागणी आहे आमची. आणि गेले पाच सहा वर्ष आला हा त्रास भरपूर लोकांनी सहन केला आहे. आता लोकसंख्या वाढली आहे आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच हे इथल्या लोकांना काही माहिती नाही, कारण की ते कधी इथे आलेच नाही. तर आता आम्ही हा पुढाकार घेऊन इम्रान कोलेकर, मी मोहित केदारे आणि ही सर्व मंडळी जमलेली आहे. तर हे काम आम्ही करतोय, तर ह्याच्या पुढचं काम आहे ते आमचं झालं पाहिजे याची मागणी आम्ही आमदार साहेबांकडे किंवा प्र ग्राम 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 हां ग्रामसेवक
ग्रामसेवककडे पण तक्रार करून पण त्यांनी लक्ष नाही दिलं. ते पण
ग्रामसेवक काहीच लक्ष
ग्राम
तीन महिने झाले येतोय,
देत नाही अजून.
ग्रामसेवक तक्रार केली, त्याच्याकडे पण काही लक्ष दिलं नाही.
फक्त लक्ष दोन वेळेला येऊन गेला,
आणि दोनदा ते येऊन गेले. जगताप साहेबांकडे पण आम्ही पेपर पेपर वर्क त्यांना म्हणजे आम्ही केलेलं, त्यांनी पण कुठलंही लक्ष नाही दिलं.
कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही.
तर आता तुम्ही लक्ष घालावा आणि हे काम पूर्ण करून द्यावं अशी आमची मागणी आहे.
परंतु आम्ही साडेतीन वाजता आणि चार वाजता जातो इथून, त्यामुळे संपूर्ण अंधार असतो इथं. कधी लाईट असते एखादा दिवस, पण आणि ला ग्रामपंचायतीमध्ये आम्ही सांगितलं पण आम्हाला लक्ष देत नाहीत आमच्याकडं अजिबात.
ग्रामपंचायतमध्ये गेलो पण लक्ष नाही दिलं. सरपंच आहे, त्यांची मुलगी पण इथून जाते.
ते बोलले आम्ही करतो, ओके आम्ही करतो सगळं, पण तरी पण ते ऐकले नाहीत अजून. आम्ही अजून अंधारामध्ये आहे.
तुमचं बोला, काय बोलताय?
तुम्ही बोला काय बोला.
आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांची मुलगी, सरपंचाची मुलगी इथून जाते, आम्हाला बोलली ती, तरी पण लक्ष देत नाही. लाईटीचं सांगितलं आम्ही करतो चार दिवसात, तरी पण नाही केलं.
ओके म्हणून सांगितलं
ओके म्हणून
कचऱ्याचं पण सांगा,
फक्त.
सांगितलं करतो.
कचऱ्याचं बोला.
आज कचरा पण गाडी येत नाही, आठ आठ दिवस गाडी येत नाही इकडनं.
ही जी बिल्डिंग आहे ही नेरळ ग्रामपंचायतमध्ये येते आणि त्याच्या बाजूची बिल्डिंग आहे ती ममदापूर ग्रामपंचायतमध्ये येते. तर आता ह्या दोन्ही वेशीवरती आहेत, ममदापूर आणि नेरळच्या. तर आता ह्या दोघांच्या भांड भानगडीमुळे आता आमचा विकास थांबलेला आहे. इथले रस्ते, गटार, आणि आम्ही जर नेरळ ग्रामपंचायतमध्ये गेलो तर ते बोलतात की तुमचा ममदापूर ग्रामपंचायत आहे, आणि जर ममदापूर ग्रामपंचायतमध्ये गेलो तर ते बोलतात नेरळ ग्रामपंचायतमध्ये आहे.
ममदापूर आहे, हां बरोबर, नेरळचं
तर आता ह्या दोघांच्या ह्याच्यामुळे तर आमचा विकास थांबलेला आहे. तो विकास व्हावा याची मागणी आम्ही करतो. आणि आमचं नक्की काय आहे, म्हणजे कुठे कोण विकास करणार, काय करणार, त्याचा एक निर्णय लागला पाहिजे.
हा, ते पाठपुरावा तुम्ही करा नाही सांगा आम्हाला काय ते.
एकूणच दोन ग्रामपंचायतीच्या कात्रीत येथील रहिवाशी नागरिक सापडले असले तरी त्यांच्या समस्या सुटणार का? नेरळ विकास प्राधिकरण अधिकारी नागरिकांना भेट देणार का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.